नमस्कार मित्रांनो, आता आज आम्ही आलो होतो शेगावला. आता शेगावला आम्ही सहपरिवार आलो होतो आणि त्याचं कारण असं होतं की आमच्या भक्तीचं काढणं होतं जावळं आणि आपण कबूल केलं होतं की आपण गजानन महाराज मंदिरात जावळं काढू. त्याच्यामुळे आम्ही सहपरिवार इथं पोहोचलो होतो आणि अशा टाइमला पोहोचलो आम्ही राईट अकरा वाजता. आणि अकरा वाजेला पोहोचल्याबरोबर इथं आरती चालू झाली, त्याच्यामुळे सगळ्यांनीच आरती करून घेतली. नंतर म्हटलं आता पुढचं काम करू आरती झाल्यानंतर. तर ही पहा आपली पगलूबाई, आपली भाची सृष्टी आणि आपला श्लोक. श्लोक तर सोबत पाहिजेच. आता थोडा वेळ आम्ही वाट पाहणार होतो, ते म्हणजे आमच्या मोठ्या ताई येणार होत्या, कारण भक्तीची आत्या आल्याशिवाय ते काही जावळं काढणं होणार नव्हतं. आणि तोपर्यंत आम्हाला वाट पाहणं होती. म्हटलं तोपर्यंत आता नोंदणी करून घेऊ. आता इथं असं आहे की नोंदणी केल्याशिवाय ते काही जावळं काढत नाही, कारण नोंदणी केल्यानंतर तिथं भेटला प्रसाद आणि तो पण आपल्या श्लोकनं सफा करून टाकला. तेवढ्यात आपल्या ताई आल्या. नंतर मग ताईला घेऊन आता जावळं काढायसाठी गेलो. आता जावळं काढायला गेल्यानंतर त्यांनी आतमधला तर काही व्हिडिओ आपल्याला काढू दिला नाही, त्याच्यामुळे आम्ही बसलो बाहेर. आणि थोड्याच वेळात जावळं काढणं झालं. आणि नंतर आता या भक्तीचं थोडं मला डोकं धुवून घ्या. आता डोकं धुवून घेण्यासाठी तिला नळावरती आणला, पण तिचं डोकं धुणं झाल्यानंतर आता मला थोडं काम असल्यामुळं मला काही जास्त वेळ थांबता आलं नाही तिथं मंदिरात. एवढं आटपून आता मी माझ्या कामासाठी निघून गेलो. आता आजच्या.